तुळजापूर रोडवरील कचरा डेपोस आग. चोपन्न पैकी वीस एकर परिसर पेटला. आग विझवण्यासाठी महापालिका अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू. तुळजापूर रोडवरील महापालिकेच्या कचरा डेपोस अचानक आग लागली. काल मोठा वारा असल्यानं रात्रीपासून ही आग मोठ्या प्रमाणात पसरली. येथील एकूण चोपन्न एकरांपैकी सुमारे वीस एकर परिसर या आगीने पेटलाय. आग विझवण्यासाठी महापालिका अग्निशमन दलाच्या शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आतापर्यंत सुमारे साठ गाड्या पाणी फवारणी केली आहे. तुळजापूर रोडवर महापालिकेचा कचरा डेपो आहे. या ठिकाणी सोलापूर शहरातील सर्व कचरा या डेपोमध्ये संकलित करण्यात येतो. या डेपोला काल सायंकाळी आग लागल्याची घटना घडली. आगीचं नेमकं कारण समजलं नसलं तरी वाढत्या तापमानामुळे ही आग लागली असण्याची शक्यता आहे. रात्री मोठ्या प्रमाणात वारा असल्यानं ही आग पसरत गेली, अशी माहिती महापालिका अग्निशमन दलाचे प्रमुख केदारनाथ आवटे यांनी दिली आहे. आगीच्या घटनेची माहिती समजताच तात्काळ आग लागण्याची माहिती समजताच अग्निशमन दलाचे प्रमुख केदारनाथ आवटे यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशमन दलाचे पथक तात्काळ दाखल झालं. आग विझवण्याचं शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. येथील सुमारे वीस एकर परिसर या आगीने पेटलाय. यामुळे आग विझवण्यात अडथळे येत आहेत. चारही बाजूने पाण्याचा मारा करून आग विझवण्यासाठी प्रयत्न केले जातात. आतापर्यंत साधारणतः साठ गाड्यांनी पाणी फवारणी करून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमन दलाचे प्रमुख केदारनाथ आवटे हे या ठिकाणी तळ ठोकून आहेत. दिवसभरात सुमारे तीस ते चाळीस टँकर पाण्याचा मारा करण्यात आलाय. दरम्यान घटनास्थळी महापालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी भेट देऊन पाहणी केली. आग विझवण्यासाठी आवश्यक त्या सूचना दिल्यात. अधिक तापमानामुळे कचऱ्यातील मिथेन वायू पेट घेतोय. तुळजापूर रोडवरील कचरा डेपोस अचानक आग लागली. बघता बघता आग धुमसते. या कचरा ढिगामध्ये मिथेन हा वायू असतो. हा मिथेन वायू साधारण चाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमानामध्ये पेट घेतो. सोलापूर शहरातील तापमान वाढतंय. सोलापुरातील तापमान काल त्रेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं होतं. अधिक तापमानामुळे कचऱ्यातील मिथेन वायू पेट घेतो, यामुळेच ही आग लागली. ही आग धुमसतच आहे, हे शास्त्रीय कारण आहे. अग्निशमन महापालिका अग्निशमन दलाच्या वतीने येथील आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरूच आहेत. मात्र सुमारे वीस एकरावर ही आग पसरली असल्यानं आटोक्यात येण्यास वेळ लागतोय. त्यासाठी पावसाची आवश्यकता आहे. एखादा पाऊस झाल्यास ही आग लवकर आटोक्यात आणि नियंत्रणात येऊ शकते. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.